लवकरच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन घरोघरी होणार आहे आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी लागणारे उकडीचे मोदक, भरपूर कळ्या असणारे मस्त पांढरे शुभ्र लोण्यासारखे मऊ लुसलुशीत आणि आतमध्ये भरपूर असं सारण भरलेले उकडीचे मोदक भरपूर अशा टिप्ससोबत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मोदक करण्यासाठी सगळ्यात आधी आपण उकड काढणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप पाणी घेतलं आहे. आता यामध्ये छोट्या चमच्याने पाव चमचा मीठ टाकायचं, याच्यावरती झाकण ठेवून या पाण्याला मस्त दणदणीत अशी उकळी काढायची. पाण्याला मस्त दणदणीत अशी उकळी आली की गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे आणि या पाण्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकूया. आणि आता एक कप पाणी घातलं आहे तर त्यासाठी एक कप तांदळाची पिठी इथे मी घेतली आहे. आता ही पिठी लाटण्याने या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी इंद्रायणी तांदूळाची पिठी वापरली आहे, त्याने मोदक मस्त मऊ लुसलुशीत येतात, छान पांढरे शुभ्र येतात आणि इंद्रायणी तांदूळाला मस्त असा चिकटपणा असतो, त्यामुळे शक्यतो इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहर तांदूळच आपल्याला मोदकासाठी वापरायचे आहेत. आता ही उकड व्यवस्थित मिक्स करून घेतली की याच्यावरती झाकण ठेवून एकदम स्लो गॅसवरती पाच मिनिट या उकडला वाफ काढायची आहे आणि तोपर्यंत आपण मोदकाचं सारण करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घातलं. तूप वितळलं की यामध्ये एक कप ओल्या नारळाचा चव, एक नारळ मी फोडून त्याची जी वरची काळपट साल असते ती काढून घेतली आणि नंतर मिक्सरवरती याचा चव तयार करून घेतला. आता हा जो चव आहे हा मीडियम गॅसवरती साधारण पाच एक मिनिटे परतून घ्यायचा आहे, म्हणजे जोपर्यंत चव कोरडा होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा पाच मिनिटे परतल्यानंतर आपला चव बऱ्यापैकी कोरडा झालेला आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत गूळ. एक कप नारळाच्या चवासाठी इथे मी अर्धा कप गूळ बारीक किसून घेतला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता गूळ या नारळाच्या चवामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर हे जे मिश्रण आहे थोडंसं सैलसर होते, कारण गुळामुळे याला पाणी सुटते. गूळ वितळल्यावरती तर अजिबात घाबरायचं नाही. याला थोडंसं पाणी जरी सुटलं तरी हे मिश्रण कोरडं होईपर्यंत आपल्याला सतत अशा पद्धतीने परतत राहायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर बघा गूळ वितळल्यानंतर पुन्हा पाच एक मिनिटे परतून घेतलं तर तुम्ही आता बघू शकता आपलं सारण मस्त असं कोरडं झालेलं आहे. बघा सुरुवातीला मिश्रण जे आहे ते सैलसर होतं, आता मस्त असं कोरडं झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं मिश्रण कोरडं झालं की यामध्ये सगळ्यात शेवटी एक छोटा चमचा वेलची आणि जायफळची पूड टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. वेलची आणि जायफळची पूड आवर्जून घाला, कारण त्याने खूप मस्त अशी चव येते मोदकाला. वेलची आणि जायफळ पूड मिक्स करून घेतली. आता आपलं हे सारण इथे तयार आहे. तर स्लो गॅसवरती पाच मिनिटे या उकडला वाफ काढून घेतली. आता ही गरम उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, मोदक व्यवस्थित येण्यासाठी उकड गरम असतानाच मळून घ्यायची आहे. उकड थंड झाल्यानंतर जर मळली तर ती व्यवस्थित मळल्या जात नाही. उकड सुरुवातीला गरम आहे, त्यासाठी इथे ही मळण्यासाठी मी फुलपात्र घेतलं आहे. फुलपात्राच्या तळाला थोडंसं तूप लावून घेतलं आणि फुलपात्राने ही उकड अगदी मस्त अशी मळून घ्यायची आहे.
मोदक व्यवस्थित येण्यासाठी उकड व्यवस्थित मळणे खूप आवश्यक आहे. तर सुरुवातीला फुलपात्राने ही मोदक मी व्यवस्थित अशी मळून घेतली. त्यानंतर पुन्हा हाताने ही उकड मी मळून घेणार आहे. उकड मळून मळून मस्त मऊ लुसलुशीत अशी करून घ्यायची आहे. उकड मळताना थोडासा पाण्याचा हातसुद्धा तुम्ही याला घेऊ शकता. तर बघा, थोडासा पाण्याचा हात लावून मळून मळून मस्त मऊसूत अशी ही उकड इथे मी करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता उकडमध्ये अजिबातही गुठळी वगैरे काहीच नाही आणि मस्त मऊ लुसलुशीत अशी ही उकड झाली आहे. उकड व्यवस्थित मळून झाल्यानंतर याचा अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा. अशा पद्धतीने याचा व्यवस्थित रोल करून घेतला की छोट्या लिंबा एवढे याचे गोळे करायचे आहेत. गोळे करताना किंवा रोल करताना पीठ जर थोडंसं हाताला चिकटत असेल तर हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर आपण काढलेल्या प्रमाणाच्या उकडमध्ये छोट्या लिंबा एवढे टोटल तेरा ते चौदा एवढे गोळे तयार होतात. आता इथे मी तांदळाची कोरडी पिठी घेतली आहे, थोडंसं तेल आणि आपलं मोदकाचं सारण. तर आपल्याला मोदक करण्यासाठी एक गोळा उचलून घ्यायचा आहे आणि बाकीचे जे गोळे आहेत त्यावरती कॉटनचा ओला कपडा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून हे गोळे सुकणार नाहीत. हाताला थोडंसं तेल आणि तांदळाचं कोरडं पीठ लावून याची पारी तयार करायची आहे. पारी तयार करताना दोन्ही अंगठ्याचा वापर करून आपल्याला ही पारी व्यवस्थित अशी तयार करायची आहे. सुरुवातीने कडेने ही पारी करायला सुरुवात करायची आहे. जे ज्या मोदकाच्या पारीच्या कडा आहेत त्या मस्त पातळसर अशा करायच्या आहेत. सुरुवातीला कडेने पातळ करायचं आहे आणि नंतर मग आतमध्ये पातळ करत जायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्या पद्धतीने ही पारी आपल्याला तयार करायची आहे. मोदकाची ही उकड व्यवस्थित अशी मळून घेतली ना की पारीसुद्धा खूप मस्त अशी होते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी पारी इथे तयार झालेली आहे. तर आता यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण खूप जास्त नाही आणि खूप कमी नाही अशा पद्धतीने भरायचं आहे. हाताला थोडंसं तेल आणि तांदळाचं कोरडं पीठ लावून अशा पद्धतीने मोदकाला कळ्या पाडायच्या आहेत. जे पहिलं बोट आहे ते आतमध्ये ठेवायचं आहे, मधलं बोट आणि अंगठा याने खालपर्यंत या पारीला अशा पद्धतीने चिमटी काढायची आहे, म्हणजे याची कळी तयार होते. व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी सावकाश तुम्हाला इथे दिसत आहे. पहिलं जे बोट आहे ते आतमध्ये ठेवायचं आहे आणि त्याने पारी बाहेर लोटायची आहे. मधलं बोट आणि अंगठ्याने या पारीला अशा पद्धतीने खालपर्यंत चिमटी घ्यायची आहे, म्हणजे कळी पाडायची आहे. जर पारी हाताला चिकटत असेल तर थोडंसं हाताला तेल किंवा तांदळाचं कोरडं पीठ लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने मोदकाला कळ्या पाडून घेतल्या. आता जे सारण आहे ते थोडंसं पसरट करायचं आहे आणि सगळ्या कळ्या एका बाजूने वळून अशा पद्धतीने आपल्याला मोदकाचं तोंड बंद करायचं आहे. सारण थोडंसं वरती येत असलं तर त्याला बोटाने थोडंसं प्रेस करून आतमध्ये लोटायचं आहे आणि दोन्ही हात अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. बघा ज्या हातावरती मोदक ठेवला आहे तो हातसुद्धा अशा पद्धतीने फिरवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित असं मोदकाचं तोंड अगदी अलगदपणे बंद करायचं आहे. आणि मोदकाचं जे टोक आहे ज्याला मोदकाचं नाक म्हणतात ते जर त्यावरती जर जास्त पीठ आलं तर ते काढून टाकायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता किती मस्त सुबक आणि कळीदार असा मोदक इथे तयार झाला आहे. बघा, भरपूर अशा कळ्या आपल्या मोदकाला पडल्या आहेत. मी पुन्हा एक मोदक तुम्हाला बनवून दाखवते. मोदकाच्या गोळ्याला थोडासा तेलाचा हात आणि तांदळाची कोरडी पिठी लावून याची पारी तयार करायची आहे. तुम्हाला जर पारी हाताने तयार करता येत नसेल तर पोळपाटावरती पारी लाटून घेतली तरी चालेल. पारी तयार झाल्यानंतर यामध्ये सारण भरायचं आहे. सारण कमी नाही आणि खूप जास्तही नाही अशा पद्धतीचं भरा. हाताला बोटाला थोडासा तेलाचा हात व तांदळाची कोरडी पीठ लावून घ्या. पहिलं बोट पारीच्या आतमध्ये ठेवा आणि त्याने पारी बाहेर लोटा. अंगठा आणि मधातल्या बोटाने या पारीला अशा पद्धतीने चिमटी काढा. चिमटी जी आहे ती खालपर्यंत काढायची आहे, म्हणजे मोदकाला व्यवस्थित अशा कळ्या पडतात. बघा, अशा पद्धतीने शक्य होतील तेवढ्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या जवळजवळ पाडायच्या आहेत आणि अगदी अलगद हाताने हा मोदक आपल्याला बंद करायचा आहे. मोदकावरती जर जास्त प्रेशर दिलं तर त्याच्या ज्या कळ्या आहेत त्या व्यवस्थित दिसत नाहीत. त्यामुळे मोदक बंद करताना अगदी अलगद हाताने याचं तोंड बंद करायचं आहे. मोदक करताना जो आपला डावा हात आहे तो सुद्धा फिरवत राहायचा आहे, त्याने मोदकाला मस्त असा आकार येतो. मोदकाच्या टोकाला जर जास्तीचं पीठ असलं तर ते पीठ काढून टाकायचं आणि मोदकाचं टोक व्यवस्थित असं बंद करायचं. बघा किती मस्त कळीदार असा मोदक तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता मोदकाला खूपच मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत. तर आता हे मोदक वाफून घ्यायचे आहे. त्यासाठी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि नंतर त्याच्यावरती हे मोदक ठेवून घेतले. मोदक वाफवण्यासाठी या भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं. आता त्यावरती मोदकाची चाळणी ठेवून द्यायची आहे. चाळणीला तेल किंवा तुपाचा हात लावून घ्या, जेणेकरून मोदक चाळणीला चिकटणार नाही. आता याच्यावरती झाकण ठेवून एक आठ ते दहा मिनिटे या मोदकाला वाफ काढायची आहे. मोदक खूपसुद्धा जास्त शिजवायचे नाहीत. मोदक जर खूप जास्त शिजले तर ते चिवट होतात, म्हणजे रबरासारखे होतात. त्यामुळे बघा मोदकाला अशा पद्धतीची मस्त अशी चकाकी आली म्हणजे आपले मोदक व्यवस्थित असे शिजले आहेत. तर एक आठ ते दहा मिनिटे हे मोदक मी शिजवून घेतले, म्हणजे वाफवून घेतले. तर इथे तयार आहेत आपले लाडक्या बाप्पाचे आवडते मोदक. मस्त मऊ लुसलुशीत कळीदार असे मोदक आणि सोबत साजूक तूप. वाह क्या बात है. तुम्ही इथे बघू शकता मोदक किती मस्त असे झाले आहेत, कळ्यासुद्धा भरपूर पडले आहेत, रंगसुद्धा खूपच मस्त पांढरा शुभ्र आलेला आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही जरी अगदी पहिल्यांदा जरी हे उकडीचे मोदक बनवले तरी अगदी परफेक्टच बनतील. तुम्ही इथे बघू शकता मोदक मस्त कळीदार झाले आहेत, शिवाय मस्त मऊ लुसलुशीत झाले आहेत. या पद्धतीने केलेले मोदक दोन दिवससुद्धा मस्त मऊ लुसलुशीत राहतात. तर तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.